नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विजयाचा भस्म्यारोग जडलेली भाजपा, भाजपाच्या भरभराटीची काय आहेत कारणं, त्या चार मुद्द्यांची खिचडी आणि धार्मिकतेची फोडणी, मित्रपक्षांच्या खरकट्या पत्रावळी उकिरड्यावर, भ्रष्टाचारातील आरोपी भाजपाचे भागीदार, देशभक्तीचं ढोंग आणि चौकीदाराचं सोंग. भाजपला मस्ती आली पण सुस्ती नाही. भाजप इतर पक्षांसारखी भ्रमात राहत नाही. सत्ता आणि संघटना टिकवण्याचे भाजपचे मर्म, केडरबेस शिस्तबद्ध संघटनात्मक संरचना भाजपाचं वैशिष्ट्य, गाफील विरोधकांचे उदासीन नेतृत्व, संघटनेच्या संरचनेत आमूलाग्र बदल, सत्तेत केंद्रीकरण पण संघटनेत विकेंद्रीकरण, जुनी भाजपा विरुद्ध नवी भाजपा संघर्ष सुरू, पक्षापेक्षा पदाधिकारी मोठा नाही. 40 वर्षांपूर्वी केवळ 2च खासदार असणारा भाजप आज जगातील सर्वात बलाढ्य पक्ष बनला आहे. भारतीय जनता पक्षाची केवळ सदस्य संख्याच वाढली नसून पक्षाच्या संपत्तीत देखील प्रचंड वाढ झाली आहे. बहुसंख्य बहुजनांचं पाठबळ नसतानाही शेटजी भटजींचा पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपची झालेली ही भरभराट विस्मयकारक आहे. भाजपच्या या वाढीमागे भाजपातील वर्ण वर्चस्ववादी 3% जात्यंध वर्गाची पराकोटीची कुटिलता, बहुजनातील अक्षम्य अंधता आणि अन्य भाजप विरोधकांची विफलता कारणीभूत आहे. सध्याच्या भारतीय राजकारणात असणारे पक्ष काहीसे तात्विक, काहीसे आर्थिक, अनेकदा कपोलकल्पित आणि बहुतांशी धार्मिक अधिष्ठानावर आधारित भावनिक मुद्द्यांचे भांडवल करून आजवर राजकारण करत आले आहेत. मात्र भाजपने या चारही मुद्द्यांची खिचडी पकवली, त्याला धार्मिकतेची फोडणी दिली आणि सर्वसामान्यांच्या गळी उतरवली. हे करताना भाजपने सोबत घेतलेल्या सहकारी पक्षांच्या पत्रावळी खरकट्या करून गरज संपताच उकिरड्यावर फेकून दिल्या. ईडी, सीबीआय, न्यायालय, इन्कम टॅक्स, निवडणूक आयोग यांसारखी सत्तेची सर्व साधने यांचा जुलमी वापर करून विरोधकांची एकतर वाताहत केली किंवा त्यांना लाचार करून सत्तेत भागीदारी दिली. हे करताना तत्वशील राजकारणाच्या गमजा मारणाऱ्या भाजपने कोणताही विधिनिषेध ठेवला नाही.
पार्टी विथ डिफरन्स अशी ओळख असणाऱ्या भाजपला विजयाच्या भस्म्या रोगाने इतके पछाडले की ज्यांच्यावर करोडोंचे भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांना जेलमध्ये सडवण्याची भाषा केली, त्यांना सत्तेची भागीदारी दिली. इतकेच नव्हे तर वर्षानुवर्ष मैत्रीचे खतपाणी घालून भाजपला सत्तेपर्यंत नेणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असो, अकाली दल असो, अन्य राज्यातील प्रादेशिक पक्ष असोत की ज्यांनी भाजपा वाढविली ते भाजपातील बुजुर्ग नेते असोत, या सर्वांची पाळेमुळे उखडून टाकली. भाजपच्या वर्णवादी व्यवस्थेला छेद देणाऱ्या आणि इतिहासात आपला ठसा उमटवणाऱ्या महापुरुषांना, राज्याराज्यातील अस्मितेच्या आदरणीय व्यक्तिमत्वांना बदनाम करण्यासाठी आणि विरोधकांना नामशेष करण्यासाठी print media, mainstream electronic media, social media यांचा विकृत वापर केला. या सर्व काळ्या पांढऱ्या कृत्यांमुळे दिन प्रतिदिन टक्क्या टक्क्याने भाजप फोफावली आणि सत्तेच्या शिखरावर विराजमान झाली. त्याच सत्तेच्या बळावर पुन्हा सत्ता मिळवू लागली. आता तर जिंकण्यासाठी जवानांची जान पणाला लावण्याइतपत अधःपतन झालं आहे. देशभक्तीचं ढोंग आणि चौकीदारीचं सोंग वठवीत जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राची भाजपने सत्ता हस्तगत केलीच, पण सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःची उंची देखील वाढवली. सत्ता मिळाल्यानंतर भाजपला जरी पराकोटीची मस्ती आली असली तरी सुस्ती मात्र आली नाही. सर्व शासकीय यंत्रणा, अफाट पैसा या बळावर पुन्हा निवडणुका जिंकू या भ्रमातही राहिली नाही. प्रत्येक निवडणुकीतील जय पराजयाची भाजपामध्ये कारणमीमांसा होते. झालेल्या चुका सुधारत निकालाच्या दुसऱ्याच दिवशी पुढील निवडणुकीची तयारी देखील सुरू होते. सत्ता आणि संघटना हे दोन भिन्न मार्ग असून ते एकमेकांशी समांतर धावले तरच सत्ता टिकते आणि पक्षही वाढतो, हे मर्म कळालेला भारतीय राजकारणातील भाजप हा एकमेव राजकीय पक्ष आहे. Congress, Rashtrawadi, Shiv Sena, Samajwadi party, RPI, Bahujan Samaj party, Aam Aadmi party, Trinamool Congress यांसारख्या अनेक राजकीय पक्षांची वाताहत होत असताना देखील त्या पक्षांचे गाफील नेतृत्व अजूनही रचनात्मक बांधणीच्या बाबतीत अक्षम्य उदासीन आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी भाजपच्या विरोधात जनतेत प्रचंड नाराजी असूनही विरोधकांना भाजप भारी पडते, याचं एक कारण म्हणजे भाजपातील केडरबेस शिस्तबद्ध संरचना. भाजप नेतृत्वाने घेतलेला कोणताही निर्णय असो, की विरोधकांना भाजपात प्रवेश देऊन सत्तेची पदे वाटली तरी भाजपातील कार्यकर्ते नेतृत्वाविरोधात चकार शब्द बोलत नाहीत. ज्यांनी भाजपा रुजवली, वाढविली, सत्तेपर्यंत नेली त्यांना आज त्यांच्याच पक्षात आलेले उपरे विचारत नसतानाही ते गप्प आहेत. ज्यांच्या विरोधात भाजपचे कार्यकर्ते लढले तेच आज सत्तेच्या उच्च स्थानावर लाभार्थी बनले असतानाही उपेक्षित भाजपचा कार्यकर्ता थंड आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांची ही हतबलता भाजपचे बलस्थान आहे. काहीही असले तरी संयम, समज आणि कडवटपणाचा भाजप कार्यकर्त्यांचा हा आदर्श इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी घेणे अतिशय गरजेचे आहे. केवळ भाजपचेच पदाधिकारी नव्हे तर RSS, Bajrang Dal, Vishwa Hindu Parishad यासारख्या त्यांच्या शेकडो विंग संघटना बांधणीत आणि निवडणुकीत आपापल्या भूमिका आजही नेटाने बजावत असतात. अनेक राज्यात आणि केंद्रात देखील भाजपची सत्ता असताना त्यांची पक्षीय यंत्रणा दिवसरात्र राबत आहे. या वर्षाच्या प्रारंभी भाजपच्या केंद्रीय समितीने संघटन पर्वाची घोषणा केली आणि भाजपातील बूथ प्रमुखांपासून केंद्रीय मंत्र्यांपर्यंत सर्वांची धावाधाव सुरू झाली. अनेक पदांची पुनर्रचना झाली. केंद्रात भले मोदींची एकाधिकारशाही असेल पण संघटनेत मात्र सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यात आलं. जिल्हाध्यक्षांचे कार्यक्षेत्र कमी केलं. एका तालुक्यात एक अध्यक्ष ही पूर्वीची पद्धत मोडीत काढीत 100 बूथचा एक मंडळ अध्यक्ष करून तालुका पदाधिकाऱ्यांचं महत्त्व घटविलं. पदाधिकारी पक्षापेक्षा वरचढ होणार नाहीत याची पुरेपूर खबरदारी भाजपच्या चाणक्याने घेतली असली तरी मोदी शहांना हे लागू नाही. याशिवाय पदाधिकाऱ्यांना वयाची मर्यादा आणली. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात सदस्य संख्या निश्चित करून नोंदणी करणे कार्यकर्त्यांना सक्तीचं केलं. पण कोणत्याही कार्यकर्त्याने अथवा लोकप्रतिनिधीने याविरुद्ध ब्र सुद्धा काढला नाही. भाजपच्या पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकांचं सत्र सध्या राज्यभर सुरू आहे. याच विषयावरील पुढील भागात आम्ही बोलणार आहोत संघटन पर्व आणि नेमणुकांचा धडाका. निष्ठावंतांमध्ये असंतोष धुमसतोय. ठाणे जिल्ह्यात तिरंगी तमाशा, कही खुशी कही गम. भाजप विरुद्ध भाजप, डाकींना डच्चू देण्याचं स्वप्न भंगलं. शहापूरच्या 3 मंडळ अध्यक्षांच्या निवडणुकीचं राजकारण आणि माजी खासदार कपिल पाटलांची कर्तबगारी नाकारता येणार नाही अशाच काही मुद्द्यांवर. तोपर्यंत पाहत रहा Vichar Vaadal.
धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.